स्वर्गीय डॉक्टर एल आर भोसले यांची अठ्याण्णव जयंती उत्साह साजरी करण्यात आली यावेळी माननीय विशालदादा पाटील व सांगली जिल्हा शहर काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर एल आर भोसले यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करण्यात आले यावेळी डॉक्टर दयानंद नाईक सर डॉक्टर विनोद परमशेट्टी सर विरोध नेते संजय मेंढे नगरसेवक करण जामदार डॉक्टर प्रताप भोसले विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते सांगली जिल्हा शहर अध्यक्ष पृथ्वीराजबाब पाटील यांच्या हस्ते डॉक्टर दयानंद नाईक सर यांना जीवनगौरव पुरस्काराने दोन हजार चोवीस गौरवण्यात आला तसेच मनपा सेवानिवृत्त अधिकारी सी एस जाधव यांना उत्तम कार्य केल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन संजय बापू मेंढे यांच्या हस्ते गौरवण्यात आले डॉक्टर एल आर भोसले जयंती समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला महापालिका स्वच्छता कर्मचारी यांना शिधावाटप मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित मान्यवर माजी जिल्हा परिषद सदस्य नंदा कोलप प्रोफेसर शेखर हार्गेसर विनायक यादव उद्योजक मिरज युवा काँग्रेस योगेश जाधव अरुण गवंडी बाळ बरगाले भाऊसाहेब पाटील मदन तांबडे अनिल पाटील प्रकाश जगदाळे ॲडव्होकेट शिवराज जाधव विश्वास गुजर डॉक्टर किरण भोसले डॉक्टर प्रतीक कदम दलजीत सिंग डॉक्टर रवींद्र रहाटे डॉक्टर प्रज्वल पाटील नीता अगरवाल मेहबूब मत्त्यवली प्रकाश शहा सूत्रसंचालन विनायक हलवाई सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे अधिकारी व मिरज येथील नागरिक उपस्थित होते डॉक्टर एल आर भोसले अठ्ठ्याण्णवेवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली मिरज नगरीचे माजी नगराध्यक्ष आमच्या वसंतदादा पाटलांच्या स्वर्गीय एल आर कोस्ते साहेबांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आताच दिल्लीच्या महापालिकेच्या टाउन हॉलच्या आवारात असल्या त्यांच्या आधारपुत्व्याला मी फुलं वाहून श्रद्धांजली वाहिली जुन्या आठवणी या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत तरुण पिढीला गीरज कसं घडलं मिर्झा मिरजेचा गेल्या पन्नास साठ वर्षाचा इतिहास काय आहे हे करण्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असं ह्या ठिकाणी प्रदर्शनसुद्धा त्यांच्या घरच्यांनी आणि महापालिकेत काम करणाऱ्या त्यांच्यासोबतच्या सर्व सरकारांच्या वारसांनी ह्या ठिकाणी केलेलं आहे ह्या दिवसाच्या मी सगळ्या कार्यकर्त्यांना एक विनंती करतो की पूर्वीच्या काळातली माणसं ज्या पद्धतीनं गेलं शहरासाठी या सांगली जिल्ह्याचे दाबवतो त्यांच्याकडनं आपण बोध घेतला पाहिजे प्रेरणा घेतली पाहिजे आणि एक संघपणे जसं त्या वेळेला काम होत होतं तसंच आत्ताही काम करताय ते अजूनही वाढवलं पाहिजे आणि त्यामुळे सर्व सहकार्य माझे माझ्या कुटुंबियांचे बिरजकारांना दुसरे कुटुंबियांच्या मागे आमची पूर्ण ताकद राहणार या ठिकाणी मी सांगतो पुन्हा एकदा लाल भोसते साहेबांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली